नमस्कार, विराट प्रॉपर्टीजमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, मुंबईत घरं महाग असतात. मुंबईत सामान्य माणूस घर घेऊ शकत नाही, आपण नेहमीच ऐकतो. मग मुंबईमधला तो परिसर मुलुंड असू द्या, भांडूप असू द्या, नाहूर, कांजूरमार्ग, विक्रोळी, घाटकोपर किंवा दादर. आणि इथे जे डेव्हलपर आहेत ते फक्त अल्ट्रा लक्झरी प्रोजेक्ट बनवण्यावरतीच त्यांचं लक्ष आहे. त्यांना सामान्य माणसाला घर इथं परवडतात, ते घेऊ शकतात का याच्याशी काही घेणदेण नाही. मग इथला सामान्य माणूस काय करतो, तो जातो दिव्याला, तो जातो डोंबिवलीला, तो जातो कल्याणला, बदलापूरला, अंबरनाथला, नवी मुंबईमध्ये पनवेल, उलव्याला. आता तिकडचे फ्लॅट काय खराब आहे असं नाही, स्पेशियस आहेत, मोठे आहेत आणि चांगले आहेत. परंतु प्रॉब्लेम काय होतो, प्रॉब्लेम हा होतो की जे लोक मुंबईमध्ये कामाला आहेत त्यांना तिथून जे आहे ना कामावरती यायला खूप त्रास सहन करावा लागतो. ट्रेनच्या गर्दीत त्रास सहन करावा लागतो, ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. काही काही लोकांना तर यायला 2 तास आणि जायला 2 तास लागतात, म्हणजे जवळपास 24 तासातले 4 तास हे फक्त प्रवासातच जातात. मग अशा वेळेस काय करायचं? आता काम पण आपल्याला सोडायचं नाही आहे, इथे बालपण कोणाकोणाचं गेलेलं आहे ते बालपण पण सोडायचं नाही, त्या आठवणी, त्या वाईब्स सोडायच्या नाही आहे आणि घर पण इथे आपल्याला परवडत नाही. तर अशा वेळेस हा प्रोजेक्ट जो भांडूपमध्ये आहे, हे परवडणारं तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. किंमत भरपूर शॉकिंग आहे, सेगमेंट वेगवेगळे, किमती वेगवेगळ्या आहेत, पण इथे प्रत्येक सामान्य माणसाला हा घर नक्की परवडणार याची मी शाश्वती देतो. प्राइसिंग काय असणार, ॲम्युनिटीज काय असणार आणि कसं आहे हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्याला बघायचं आहे हा 1 BHKचा सॅम्पल फ्लॅट. आता मी उभा आहे लिव्हिंग रूममध्ये. बघू शकता हा लिव्हिंग रूमचा स्पेस आहे. इथून तुम्हाला हा स्लायडर बाल्कनी इथे मिळणार आहे, म्हणजे इथून तुम्हाला चांगला व्ह्यू जो आहे, जो आता दिसतोय तो ॲज it is असा हिल व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे. TV unit इथं दिलेला आहे, सोफा इथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर सुद्धा बघा इथे डायनिंगचा स्पेस असून सुद्धा चांगला स्पेस तुम्हाला मिळणार आहे. आणि पुढे जेव्हा तुम्ही चालत येता लिव्हिंग रूमच्या, तर इथे लेफ्ट साईडला जे तुम्हाला हा एल शेपचा किचन मिळतो. किचन चांगला मोठा आहे, फ्रीज आणि सर्व गोष्टी इथे तुम्हाला ठेवून सुद्धा एक दाखवतोय की किती स्पेस इथे आहे. आणि हा मास्टर बेडरूमचा 1 BHK आहे, त्यामुळे हा तुमचा कॉमन वॉशरूम इथे होतो. इथे कॉमन वॉशरूमचा स्पेस सुद्धा भरपूर मोठा आहे. आणि त्यानंतर हा तुमचा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला इथे बघा हा वॉर्डरोब दिलेला आहे. ठीक आहे, वॉर्डरोब दिल्यानंतर इथे बेडचा सेटअप आहे, समोर TV unit लावलेला आहे. मास्टर बेडरूमचा हा वॉशरूम सुद्धा चांगला मोठा असा दिलेला आहे. आणि बेडच्या मी पलीकडे जाऊन सुद्धा तुम्हाला स्पेस दाखवतो. हे बघा, इतका चांगला स्पेस इथे आहे आणि सेम व्ह्यू इथे तुम्हाला मिळणार आहे जसं इथे दिसतोय तसं. आता ॲम्युनिटीज खूप साऱ्या इथे आहेत आणि असं नाही की मुंबईमध्ये बजेटमध्ये घर आहे, तर काहीतरी 4-5 माळ्याची, 7 माळ्याची बिल्डिंग असेल, नाही, 22 माळ्याचा हा उंच टॉवर असणार आहे. भांडूप नाहूर रेल्वे स्टेशनपासून 7 ते 8 मिनिटं अंतरावरती आहे. सर्व world class amenities, children's play area, senior citizen area, तुमच्यासाठी जिम, तुमच्यासाठी प्ले ग्राउंड, या सर्व गोष्टी इथे असणार आहे. आता इतका चांगला प्रोजेक्ट आहे, बजेटमध्ये आपला प्रोजेक्ट आहे, मुंबई सोडायची आपल्याला काम नाही, तर मग प्राइसिंग काय असेल? खूप महाग असेल असंही नाही, कारण इथे एखादा 1 BHK तुम्ही घ्यायला जाता मुंबईमध्ये तर साधारणतः मिनिमम 1.5 ते 1.75 करोड रुपये खर्च करावा लागतो त्या लक्झरियस फ्लॅटसाठी, ज्याचा कार्पेट काय असं खूपच प्रचंड मोठा असतो असंही नाही. तिथे कार्पेट तुम्हाला मिळतो 400 425 एवढंच. आता इथे प्राइसिंग शॉकिंग ही आहे की इथे एक स्टुडिओ अपार्टमेंट सुरू होतो 32 लाख रुपयांपासून. बरोबर ऐकले तुम्ही, 32 लाख रुपये हे स्टुडिओ अपार्टमेंटची प्राइसिंग आहे. इथं प्रीमियम 1 BHK मिळतो 62 लाखाला आणि जर तुम्हाला 2 BHK घ्यायचं आहे, तुमचं बजेट थोडंफार जास्त आहे पण खूप जास्त असं महाग नाही आहे, तर इथे तुम्हाला 95 लॅक्सपासून 2 BHK सुद्धा मिळणार आहे. आता मुंबईतून कुठूनही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तिथून साईट व्हिजिट कशी करायची आहे, पिकअप ड्रॉप जे आहे ते आम्ही तुम्हाला देतो. अजून डिस्काउंट्स आणि डील्स कशा करायचे यासाठी तुम्हाला करायचं काय, तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा आहे किंवा आमच्या ऑफिसला व्हिजिट करायचं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल, जिथं बालपण गेलं आहे तुमच्या हक्काची मुंबई आहे आणि मुंबई तुमचा हक्काचं घर असलंच पाहिजे. धन्यवाद.